shri swami samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत 30 दिवसानंतर शनि महाराज देणार या राशींना बक्कळ यश आणि या राशी होणार आहेत श्रीमंत. तर चला मित्रांनो, बघूया की कोणत्या या राशी आहेत की ज्या येणाऱ्या 30 दिवसानंतर होणार आहे भरपूर श्रीमंत आणि त्यांना अपार असे यश मिळणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की शनि महाराज हे एका राशीत 2.5 वर्ष राहत असतात. आता त्या स्वराशीत आहेत, त्यानंतर ते मीन राशीत प्रवेश करणार आहेत. म्हणूनच शनि महाराजांची ही साडेसाती लागत असते. म्हणजेच काय मित्रांनो की शनि महाराज एका राशीतून दुसऱ्या राशीत जायला 2.5 वर्ष लावत असतात. आणि मित्रांनो की सर्वात संत ग्रह म्हणजे शनी ग्रह आहेत आणि शनी ग्रह हे न्यायदेवता आहेत. मित्रांनो बघा की जसे तुमचे कर्म तसे फळ हे शनि महाराज देत असतात. म्हणजेच मित्रांनो की तुमचे कर्म चांगले असेल तर शनि महाराज चांगले फळ देत असतात. तुमचे कर्म जर वाईट असतील तर शनि महाराज हे वाईट फळ देत असतात. मित्रांनो, येणाऱ्या 30 दिवसानंतर शनि महाराज हे मीन राशीत प्रवेश करणार आहेत आणि मीन राशीत प्रवेश करताच काही राशींना भरपूर असे यश मिळणार आहेत, भरपूर पैसा मिळणार आहे, भक्कम असा पैसा त्यांना मिळणार आहे. कोणत्या आहेत या राशी? चला मित्रांनो, आता आपण बघूया. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली रास आहे बघा मित्रांनो, वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या 30 दिवसानंतर शनि महाराज अतिशय चांगले फळ देणार आहेत. मित्रांनो, त्यांना अचानक धनलाभ संभवतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुमच्या जर मनात एखादी इच्छा असेल, चांगल्या इच्छा असतील, त्या इच्छासुद्धा तुमच्या येणाऱ्या काळात पूर्ण होऊ शकतात. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा की तुमचे काही अडकलेली कामे असतील ते कामे तुमची पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर बघा मित्रांनो की एखाद्या वेळेस तुम्ही कर्ज घेतले असेल, ते कर्ज फिटत नसतील, ते कर्जसुद्धा तुमचे येणाऱ्या काळात फिटू शकते. त्याचप्रमाणे बघा, छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी तुमच्या पूर्ण होणार आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा की अनुकूल शनि महाराज तुम्हाला अनुकूल असे फळ देणार आहेत. येणारा काळ हा तुमच्यासाठी वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर मित्रांनो की तुम्ही तुमच्या कुटुंबाबरोबर, तुमच्या फॅमिलीबरोबर फिरण्याचा आनंदसुद्धा घेणार आहात. त्याचप्रमाणे कामात तुमचा मान सन्मान वाढणार आहे. कामातील सहकारी जे असतील ते सहकारी तुमची मदत करतील, वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील. विद्यार्थी वर्गाला सुद्धा येणारा काळ हा अतिशय चांगला असणार आहे. तुमचा अभ्यासात मन लागणार आहे. व्यावसायिक लोकांसाठी येणारा काळ हा अतिशय चांगला असणार आहे. भक्कम असा पैसा तुम्हाला मिळणार आहे.
तुम्ही जे काम कराल ते काम यशस्वी होणार आहे आणि यश त्यात तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतरची दुसरी रास म्हणजे मित्रांनो बघा की मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या 30 दिवसानंतर शनि महाराज अतिशय चांगलं फळ देणार आहेत. तुमच्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होणार आहेत. तुम्ही जे काही काम कराल त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. कामादरम्यान तुमचा प्रवास होणार आहे, परंतु तो प्रवास सुद्धा तुमचा फायदेशीर असाच ठरणार आहे. प्रवासामुळे तुमचा फायदाच होणार आहे. त्यानंतर बघा की मालमत्ता जर तुमच्याकडे असेल त्या मालमत्तेच्या फळ तुम्हाला मिळणार आहे. मालमत्तेच्या गुंतवणुकीतून तुम्हाला फळ मिळणार आहे. तुम्ही जर एखादी गुंतवणूक चांगल्या ठिकाणी केली असेल तर त्या गुंतवणुकीतील तुम्हाला फळ असे मिळणार आहे. अचानक धनलाभ तुम्हाला संभवतो. तुम्ही जर कर्ज घेतले असेल ते कर्जसुद्धा हळूहळू तुम्ही फेडणार आहात. त्याचप्रमाणे बघा की तुमची जुनी उधारी असेल ती उधारीसुद्धा येणाऱ्या काळात वसूल होणार आहे. त्याचप्रमाणे नोकरदार तुम्ही जर असाल, नोकरदार व्यक्ती असाल तर नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळणार आहे. वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील, पगारवाढ तुमचा होऊ शकतो. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो की अडकलेले जे पैसे असतील ते पैसे तुमचे परत मिळणार आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या मनातील ज्या इच्छा असतील, आकांक्षा असतील त्या आकांक्षा तुमच्या येणाऱ्या काळात पूर्ण होणार आहे. तुम्ही जे काही काम कराल त्या कामात तुम्हाला यश हे नक्कीच मिळणार आहे. शनि महाराज हे कर्माचे देवता असल्यामुळे तुमचे कर्म चांगले आहे, त्यामुळे तुम्हाला फळ देखील चांगलेच मिळणार आहे. येणाऱ्या 30 दिवसाच्या काळानंतर मकर राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगले यश मिळणार आहे, भरपूर पैसा मिळणार आहे, अचानक धनलाभ सुद्धा होऊ शकतो. त्यानंतरची रास आहे मित्रांनो बघा कुंभ रास. मित्रांनो कुंभ राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या काळात 30 दिवसाच्या काळात शनि महाराज अतिशय चांगलं यश देणार आहे. त्याचप्रमाणे पैसा सुद्धा अमाप देणार आहेत. श्रीमंत तुम्ही होऊ शकता. आपल्या कष्टाच्या जोरावर, आपल्या कर्माच्या जोरावर तुम्ही श्रीमंत देखील होऊ शकता. त्याचप्रमाणे बघा कुंभ राशीच्या व्यक्तींना ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी तुमच्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला यश हे नक्कीच मिळणार आहे. अडकलेली कामे तुमची पूर्ण होणार आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा की 30 दिवसानंतर शनि महाराज तुम्हाला अतिशय चांगले फळ देणार आहेत. विद्यार्थी वर्गाला चांगले फळ देणार आहेत. कुंभ राशीच्या व्यक्तीच्या कुटुंबात अतिशय चांगले दिवस येतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण असणार आहे. कुटुंबासोबत तुम्ही फिरण्याचा आनंद घेणार आहात. कुटुंबाची साथ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जर नोकरदार व्यक्ती असाल तर नोकरदार व्यक्तींना वरिष्ठांचे सहकार्य लाभणार आहे. सहकार्यांचं तुम्हाला सहकार्य लाभणार आहे. नोकरीमध्ये अचानक धनलाभ संभवतो. नोकरीमध्ये तुम्हाला पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय मित्रांनो की येणारा काळ हा कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. तुमच्या कष्टाचे झीज होणार आहे. तुमचा मान सन्मान वाढणार आहे. समाजात तुमचा मान सन्मान वाढणार आहे. तुम्ही ज्या ठिकाणी नोकरीला असाल त्या नोकरीच्या ठिकाणी तुमचा मान सन्मान वाढणार आहे. कुटुंबात तुमचा मान सन्मान वाढणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो की येणारा 30 दिवसानंतरचा काळ हा या तीन राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यातली पहिली रास म्हणजे वृषभ रास, दुसरी रास म्हणजे मकर रास आणि तिसरी रास म्हणजे कुंभ रास. मित्रांनो या तीन राशीपैकी तुमची कोणती रास आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला देखील लाईक करा. श्री स्वामी समर्थ.